नाशिक महानगरपालिकेत प्रहार पुन्हा आक्रमक. नाशिक शहरात खड्ड्यांचे साम्राज्य वाढल्याने प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पेठ फाटा येथे जन आक्रोश आंदोलन. नाशिक शहरात प्रहार स्टाईलने शहर प्रमुख श्यामभाऊ गोसावी यांच्या नेतृत्वात पेठ फाटा येथे दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. शहरात रस्त्यावर जागोजागी बऱ्याच मोठ्या प्रमाणात प्रचंड खड्डे पडलेले आहेत. काही ठिकाणी तर खड्ड्यात माती टाकून खड्डे बुजवण्याचा प्रयत्न महानगरपालिकेद्वारे केले गेले. या खड्ड्यांमुळे अनेक अपघात झाले आहेत. त्यात निष्पाप नागरिकांचा जीव गेला आहे. तसेच लोकांना मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. परंतु नाशिक शहर बांधकाम विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांचा प्रचंड मनस्ताप होत आहे. याला नाशिक महानगरपालिका आयुक्तांना जबाबदार धरले जात आहे. नागरिकांच्या मनस्तापाची दखल घेत प्रहार जनशक्ती पक्षाद्वारे पेठ फाटा येथे जनआक्रोश आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नाशिक महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देऊन निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांचे नाव काळ्या यादीत समाविष्ट करावे, तसेच पुढील 8 दिवसात रस्त्यावरील खड्डे बुजवण्याची विनंती केली आहे. अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येईल, याची प्रशासनाने नोंद घेण्यात यावी. याप्रसंगी दत्तू बोडके, अनिल भडांगे, समाधान बागल, श्याम गोसावी, वैभव रोकडे, निवृत्ती धात्रक, शोभाताई काळे, कल्पेश शिंदे, ललित पवार, बाळासाहेब घुगे, पंकज बैरागी, कैलास चव्हाण, प्रमोद केदारे, शिल्पाताई झारेकर, जगदीश चौधरी, नामदेव जाधव, जोशना सोनार, तमसुम शेख, जब्बर शेख, श्याम पातडे, प्रेम अग्रवाल, सोमनाथ मल्ले, ऋषिकेश गोडसे, मनीषा पाटील, सुनील पाटील, अर्चना खराटे, माधव खराटे आंदोलनप्रसंगी उपस्थित होते. Maharashtra Satbara Newsसाठी नाना सांगळे.
तो फक्त तुम्ही नाशिककरांच्या सर्व नागरिकांचा एक वर्षाचा कर माफ करावा असं आम्ही तुम्हाला आवाहन करतो. आणि जर या 8 दिवसात शहर अभियंत्याची हकालपट्टी जर केली नाही तर आम्ही आयुक्त कार्यालयाच्या दालनात अचानक बेमुदत हे आंदोलन करू असं तुम्हाला जाहीर इशारा देतो आहे. आणि कोणी
निधी हा नाशिक शहराला मिळत असतो. पण मी सर्वप्रथम आमच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नाशिक महानगरपालिकेचा निषेध करतो, कारण दरवर्षी न करा.
अनिल भडंगे सापडतील तर खड्ड्यामध्ये अनेक रात्रीचे व दिवसाचे अनेक अपघात होतात. या अपघाताला अग्रवाल साहेबांना जबाबदार धरून 302चा गुन्हा दाखल करावा त्यांच्यावर व त्यांची हकालपट्टी त्वरित करण्यात यावं अशी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने विनंती करतो.
प्रहार संघटनेचा प्रहार संघटनेचा या अभियंत्याचं करायचं काय?
विजय असो, विजय असो. खाली डोकं वर पाय.